असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून, चुकीच्या गोष्टीचं समर्थन करून, चुकीचा विषय जनतेसमोर मांडून हा जो प्रयत्न सुरू आहे, खरं म्हणजे नाथाभाऊ लोकनेते आहे. आपण पाहतो आहे की नाथाभाऊंनी 4-4, 5-5 तास शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाथाभाऊंनी विधिमंडळात विधान परिषदेचे आमदार म्हणून, सध्या आमदार म्हणून नाथाभाऊंची भूमिका शेतकऱ्यांविषयी लोकांनी पाहिली. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न नाथाभाऊंनी 4-4 तास या ठिकाणी विधान परिषद मांडताय आणि कोणीच नेता शेतकऱ्याच्या समस्यावर बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या कपाशीला भाव नाही. अनेक विषय असे आहेत की आता मी काही फार मोठा माणूस नाही, परंतु एवढं या ठिकाणी सांगतो की हे जे काही सुरू आहे हे चुकीच्या गोष्टीचं वातावरण निर्माण करण्याचा हा एक प्रयत्न आहे. मी या सगळ्या चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणाऱ्या या किंवा चुकीचं वातावरण निर्माण करणाऱ्या या सगळ्या घटनेचा निषेध करतो. आणि नाथाभाऊ हे फार मोठे व्यक्तिमत्व आहे, जनतेला माहिती आहे, जनतेला सांगण्याची गरज नाही आणि आपण चुकीचं राजकारण करू नये एवढं या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.